माझा मित्र आहे आणि जवळचा मित्र आहे गेल्या तीन दिवसापासून त्याचं हो इंदापूर तहसील कचेरी समोर उपोषण सुरू आहे त्यांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये असं म्हणणं आहे की शेटपळ हवेली तवा तलावतून इन्फ्रास्ट्रक्चर इन्... काय इन्फ्रा कंपनीला पन्नास हजार ब्रास मुरूम काढण्याची परवानगी देण्यात आली होती परंतु त्यापेक्षा कितीतरी पट्टीनं जास्त कदाचित एक लाखा ब्रासपेक्षा जादा त्यानं मुरूम काढला असेल दिसत तर तो, तो बेकायदेशीर काढलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे दंडात्मक कारवाई झाली पाहिजे जो रस्ता त्यानं खराब केला त्याच्या टिपरने तो रस्ता दुरुस्त केला पाहिजे या मागण्यासाठी तो आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा महसूल विभाग असेल किंवा पोलीस विभाग असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाने याची अद्याप कुठलीही दखल घेतलेली नाही सहा नऊ सॉरी दोन नऊ दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस चा नोटीस आहे तलाट्याची इन्फ्राला म्हणजे प्रजापतीला त्याचा मालक किंवा मॅनेजर ही चोवीस तासाच्या आत जी काही चारशे अठ्ठावन्न ब्रास अवैध म्हणून उत्खन विना परवाना केला आहे आणि चोवीस तासाच्यात खुलासा करावा अशी कसेदारांनी नोटीस दिलेली आहे दोन तारखेला तर चोवीस तास होऊन आणखीन एकोणीस दिवस झाले म्हणजे वीस दिवस झाले त्याच्यावर काही कारवाई केली नाही बनसोडे साहेबांनी त्याला नोटीस दिली होती सहा सप्टेंबरला मंडला अधिकाऱ्यांनी काठी मंडलाधिकाऱ्यांनी अहवाल दिलेला आहे याने चारशे अठ्ठावन ब्रास नाही तर पंधराशे तीस ब्रास अवैध उत्खनन केला आहे बेकायदेशीर उत्खन केलं आहे मुरमाचं शेटप हवी तलावा मधून हा अहवाल दिला त्याच्यावर काही कारवाई नाही तहसीलदार नवीन आहेत ती कधी माहिती घेत असतील कि कलेक्टर ऑफिस काय सेटिंग केलं आहे का प्रजापतीनं पोलिसांचं काय सेटिंग केलं आहे का उद्या आपण जर त्याच्यावर कारवाई केली तर आपल्याला काय अडचण येईल का अशी कदाचित माहिती असेल आता जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा इंदापूर तहसीलचं कार्यालय असेल किंवा इंदापूर पोलीस स्टेशन असेल प्रजापती जो मॅनेजर आहे त्यांचे आणि यांचे काही अनैतिक संबंध सगळ्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांचे प्रजापतीचे काही अनैतिक नैतिक नाहीत भ्रष्टाचाराचे संबंध आहेत त्याला वी अनैतिकच मानतात कोकणाचे आणि प्रजापतीचे काही अनैतिक संबंध आहेत का किंवा इथले जे काही महसूल भागातले लोक आहेत इंदापूर महसूलचे असतील किंवा पुण्याच्या महसूल विभागातले असतील कार्यालयातले असतील यांचे प्रजापतीचे काय अनैतिक संबंध आहेत का इथल्या लोकप्रतिनिधींना काय त्याला पाठीशी घातलेला आहे का त्यांचे काय त्यांचे संबंध आहेत विरोधी पक्ष म्हणून बाहूनचे बी काय याच्यामध्ये काही प्रतिक्रिया नाही या संदर्भामध्ये तर राजरोसपणे इंदापूर शहरामध्ये बागदाडं पाडले जातात जमिनीमध्ये उत्खन केलं जाते कितीतरी मीटर खोलीचे खाणी इथं निर्माण केले जात आहेत माग एक मोसबाच्या वडिला मोठी दुर्घटना घडली अशाच अनेक दुर्घटना इंदाबाजा लगत घडू शकतात त्या टिपरने जे काही रस्ते केले आहेत ते रस्ते उद्ध्वस्त होत आहेत चार ब्रासचा टिपर असतो त्यात सात सात आठ आठ ब्रास म्हणजे किती टन वीस साठ सत्तर टन माल त्यामध्ये टाकला जातो त्याने रस्ते खराब होतात त्याची कॅपॅसिटी रस्त्याची ती कमी असते ते रस्ते खराब केले आहेत तालुक्यातले या टिपरने बेडशिंग रस्ता इंदापूर बेडशिंग रस्ता किंवा इंदापूर बांडगाव रस्ता दोन वेळा बनवावा लागला तीन वर्षामध्ये कलेक्टरचा आदेश आहे की जर एखादा उत्खन होत असेल आणि टिप्परची वाहतूक होत असेल तर कलेक्टर साहेबांनी आदेश दिला आहे की तो रस्ता त्याने दुरुस्त करायचा इंदापूर बांडगाव रस्त्याला साडेपाच किलोमीटरचा रस्ता इंदापूर बेडशिंग साडेआठ कोटी रुपये पुन्हा तीन वर्षात खर्च करावा लागला हे आमचे पैसे आहेत सरकारचे किंवा मामाचे किंवा लोकप्रतिनिधींचे खिशातले पैसे नाहीत हे आमचा पैसा डबल खर्च होतोय लोकांना त्रास होतोय नवीन जो शेतपळचा रस्ता झालेला आहे शेतपळ कोणी इंदापूर रोडला जोडला येणारा रस्ता जोडला जोडला गेला रस्ता तो अत्यंत खराब झालेला रस्ता आहे आदेश आहे मोरे साहेबांचा की तो रस्ता दुरुस्त केला पाहिजे सगळे पुरावे कागदपत्र आदेश अहवाल नोटिसा हे दाखवत आहेत की प्रजापती नावाचा इसम हा सगळे बेकायशे धंदे करतोय आणि त्याला ही सगळी सिस्टीम जी आहे मी सांगितली सगळी त्याला पाठीशी घालते उद्या पण त्यात जसं तहसीलदारांनी त्याला चोवीस तासाची मुदत दिली मी तहसीलदारांना मुदत देतोय चोवीस तासाची की तुम्ही जर चोवीस तासात कारवाई केली नाही तर उद्या आमचे कार्यकर्ते जाऊन सगळे टिब्बर फोडतील सगळ्या खाणी बंद पाडतील प्रजापती असेल किंवा कुणी आडवा आला आणि कायद्यावरती प्रश्न निर्माण झाला पोलीस आडवा आला महसूलचा विभागचा आडवा आला आमचं म्हणणं आहे की कुठलंच बेकायशीर काम नाही झालं पाहिजे बेकायशीर कामाच्या विरोधामध्ये आम्ही नेहमी काम केलं आहे तर कुठलंही बेकायशीर काम असेल तर पोलीस आणि महसूल विभाग काम करत नसेल तर आम्ही कायद्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आम्ही नागरिकांनी घेतलेली आहे उद्याची वीस तासाची आम्ही त्यांना मुदत देतो उद्यापासून प्रजापतीचे जेवढे तालुक्यातले टिपर आहेत ते फोडले जातील त्याच्या जा खाणी सगळ्या बंद केल्या जातील महाराष्ट्र पोलीस निफ्ट चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोन काबळे अशा नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र निफ्ट चोबीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद